नमस्कार मित्रांनो, आपल्या मालिका मंत्र मराठी यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आता मालिकेमध्ये खूपच मस्त ट्विस्ट बघायला मिळणार आहे, पण तुम्हाला त्यासाठी आजचा हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघायचा आहे, जेणेकरून मालिकेमध्ये नेमका काय ट्विस्ट घडणार आहे ते कळेल. त्यासाठी तुम्हाला छोटीशी विनंती आहे की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे व जर तुम्ही नवीन असाल तर प्रियाचं हे सर्व सत्य समोर यावं तर व्हिडिओला एक लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर बघूया. ठरला तर मग या मालिकेच्या एकोणीस एप्रिलच्या जबरदस्त भागामध्ये प्रियाचा डाव प्रियावरती उलटवत अर्जुन, सायली, मधुभाऊ यांनी केलाय जबरदस्त धमाका. प्रियानं या सगळ्यामध्ये मधुभाऊंना अडकवण्याचा रचलेला ट्रॅप तिच्यावरती जबरदस्त उलटलाच. प्रिया या सगळ्या ट्रॅपमध्ये कशी अडकली आणि आता या सगळ्यांना प्रियाचा बँड वाजलेला आहे आणि या सगळ्यांमध्ये अर्जुन, सायली, मधुभाऊ यांनी कोणत्या सत्याचा उलगडा केला आणि प्रियाला कसं कसं अडकवलं, सगळं सगळं पाहूयात. रात्रीच्या वेळेला अर्जुन सायली मधुभाऊंच्या रूममध्ये येतात. मधुभाऊंच्या रूममध्ये आल्यावरती सायली म्हणते, मधुभाऊ जागे आहेत का, येऊ का? मधुभाऊ म्हणतात, ए ना साऊ बाळा. असं म्हणल्यावरती सायली म्हणते, मधुभाऊ मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. यावरती अर्जुन म्हणतो, हो म्हणजे आपल्याला खरं तर केसची चौकशी करण्यासाठी आश्रमात जावं लागेल. म्हणजे कसं आहे, आश्रमात गेल्यावरती या सगळ्यांमध्ये आता त्या दिवशी नक्की काय काय घडलं होतं, कसं घडलं होतं, या सगळ्या गोष्टी आपल्याला इन्व्हेस्टिगेट करता येतील. त्यावरती मधुभाऊ म्हणतात, ठीक आहे. सायली म्हणते, मधुभाऊ तुम्ही गोळ्या घेतल्यात का? यावरती मधुभाऊ म्हणतात, नाही मी गोळ्या घेतल्या नाही. सायली म्हणते, असं करू कसं करून चालेल का, तुमच्या गोळ्या तुम्हाला घ्यायला नकोत का? यावर मधुभाऊ म्हणतात, अगं या सगळ्यामध्ये तू असताना मला कसली काळजी, तू गोळ्या देणार मला माहीत आहे. यावरती अर्जुन म्हणतो, मधुभाऊ तुम्हाला आश्रमाच्या नावानं थोडं डिस्टर्ब झाला असेल, म्हणजे कसं आहे तिकडं गेल्यावर ती जुन्या नको त्या आठवणी सगळ्या जाग्या होतील आणि तुम्हाला त्रास होणार आहे ही गोष्ट मला माहीत आहे, पण तरीसुद्धा या सगळ्यांमध्ये आपल्याला आश्रमात जावंच लागणार आहे. मधुभाऊ म्हणतात, नाही नाही तुम्ही जर इतके प्रयत्न करताय ना तर या सगळ्यांमध्ये मी तुम्हाला अजिबात निराश करणार नाही. जे काही माझ्याकडून शक्य आहे ते सगळं मी करणार आणि तुमच्यासोबत आश्रमात येणार. असं म्हणत मधुभाऊ या सगळ्यांमध्ये आता आश्रमात जायला तयार होतात आणि प्रिया घाबरते. प्रिया विचार करत, नाही नाही हा म्हातारा जर आश्रमामध्ये गेला ना तर माझं काही खरं नाही. म्हणजे या सगळ्यांमध्ये आता यांना आश्रमात गेल्यावरती नक्कीच काही ना काहीतरी याला माहिती मिळणार आणि ही केस स्ट्रॉंग होणार, पण हा म्हातारा आश्रमात जायला नको, त्यासाठी काय करता येईल मला? नाही नाही मधुभाऊ जर या घरातच नाही मुळात राहिले ना आश्रमात तर जाण्याचा प्रश्नच येत नाही आणि त्यासाठी मला यांना घरातून हकलवून लावायला पाहिजे. त्यासाठी अमदान डबे सगळं वापरायला पाहिजे आणि मधुभाऊंना या घरातून पहिलं हकलायला पाहिजे. काय करू कसं करू? आणि मग प्रियाला युक्ती सुचते, आपण मधुभाऊंच्या खोलीत हार ठेवायचा आणि हार ठेवून या सगळ्यांमध्ये आता मधुभाऊंना चोर ठरवून या घरातून हकलून द्यायचं. हा तिचा परफेक्टली प्लॅन असतो. तोपर्यंत अश्विन येतो आणि तो प्रियाला मागून मिठी मारतो. काय गं, तुझी किती वेळ वाट पाहतोय, तू कुठं होतीस? यावर प्रिया नाटक करत म्हणायला लागते, मी ना किचनमध्ये होते रे, बाकी सगळी उरलेली कामं वगैरे करत होते. यावरती अश्विन म्हणतो, हे बरं आहे, इकडं तुझा नवरा तुझी वाट पाहतोय आणि तिकडे तुझं काय चाललेलं असतं किचन किचन, राहू दे ना सगळं, असं म्हणत तो आता एकदम रोमॅन्टिक मूडमध्ये प्रियाला जवळ घेतो. प्रिया जराशी सावध होते आणि मग ती अश्विनला बाजूला करते आणि मला नाईट स्किन केअर रुटीन करायचं आहे असं म्हणते. यावर अश्विन म्हणतो, तुला काय गरज आहे का नाईट स्किन केअर रुटीनची? तुला बिलकुल गरज नाही आहे. तू या सगळ्यांमध्ये आता कशासाठी हे करतेस, तू इतकी छान दिसतेस तर, असं म्हटल्यावरती मग आता प्रिया अश्विनला बाजूला करते आणि अश्विन सांगते, हे बघ जरा शांत बस, मला माझं काम करू दे, काय चाललंय तुझं, असं म्हणत ती त्याला फटकारते. खरं तन्वी, पण त्यावेळेला अश्विन म्हणतो, काय झालंय तन्वी, मला असं वाटतंय की तू मला अवॉइड करतेस. हे वाक्य ऐकल्यावर ती प्रियाच्या कथेत नाही ना, माझा या घरातला मुळातच पासपोर्टच हा आहे, हा माणूसच जो या घरामध्ये मला मानाचं स्थान मिळवून देतोय आणि मी जर का यालाच दुखावलं तर माझ्यासाठी हे अजिबात चांगलं नाहीये, असं म्हणण्यात प्रिया थोडासा सावध पवित्रा घेते आणि म्हणते, अश्विन तसं नाहीये, मला फक्त इतकंच म्हणायचं होतं की या सगळ्यांमध्ये आता मी हे स्किन केअर वगैरे कुणासाठी करते, हे सगळं तुझ्याचसाठी करते ना सोनू, असं म्हणत ती आता एकदम लाडात येते आणि दुखावलेला अश्विन आता इकडे सगळ्यांमध्ये सगळी सिच्युएशन हँडल करण्याचा प्रयत्न करते. तोपर्यंत अश्विनसुद्धा या प्रियाच्या खोट्या खोट्या थापा यांना भुलतो आणि त्यानंतर मग मात्र अश्विनसुद्धा तिचा राग विसरून जातं. इकडे तोपर्यंत सायली खूप खुश असते. अर्जुन म्हणतो, काय चाललंय, काय आज एकदम खुश आहात? यावरती सायली म्हणते, सगळ्याच गोष्टी मनासारख्या झाल्या ना की मस्त वाटतं. यावरती अर्जुन म्हणतो, बायको रागावलेली असली ना या सगळ्यांमध्ये राग नवऱ्यावरती निघतो, पण बायको खुश असेल तर आपल्याला या सगळ्यांमध्ये आता महत्त्वाची गोष्ट खुश असेल तर गिफ्ट तर मिळालंच पाहिजे ना. यावरती सायली म्हणते, काय गिफ्ट आहे? यावरती अर्जुन म्हणतो, हो. आणि अर्जुन एकदम रोमॅन्टिक झालेला असतो. तो सायलीच्या जवळ येतो आणि सायलीच्या हातामध्ये असलेल्या बेडशीटची घडी घालतो. घडी घालून तिला जवळ ओढण्याचा प्रयत्न करतो. सायली अर्जुनला लांब ढकलते. दोघांपैकी छान मजा मस्ती चालू असते आणि दोघेजण एकदम एन्जॉय करत असतात. तोचपर्यंत इकडे आता अर्जुन आणि सायली एकमेकांच्या जवळ असतात. इकडे प्रिया आता रात्रीच्या वेळेला झोपी तर जाते, पण तिला या सगळ्यांमध्ये अश्विनला झोपी लावून तिला मधुभाऊंच्या रूममध्ये हार चोरण्याचं काम करायचं असतं. म्हणून प्रिया उठते आणि प्रिया उठून ताबडतोब आता अश्विन झोपलाय ना हा अंदाज घेते. अश्विन झोपलेला बघून आता प्रिया इकडून तडक उठते आणि तडक उठून ती आपल्या रूममधला कबर्ड खोलते. कबर्ड खोलून त्याच्यामधला हार काढते आणि हार काढून या सगळ्यांमध्ये आता तो ती हार घेऊन मधुभाऊंच्या खोलीत जायला निघते. आणि ती विचार करते, हा जेव्हा हार उद्या सकाळी मधुभाऊंच्या खोलीमध्ये सापडेल आणि त्याच वेळेला आता मधुभाऊंची रवानगी इथून थेट निघून जातील ते, त्यामुळं कसला आश्रम आणि कसलं काय, आश्रमात रवानगी होण्याचा काही प्रश्नच येत नाहीये असं म्हणत या सगळ्यांमध्ये आता इकडे प्रिया तो हार घेऊन ती हार ती आता कबर्ड लॉक करते आणि मधुभाऊंच्या रूममध्ये जायला निघते. ती विचार करते, कोणालाही न कळता हे करता माझा प्लॅन या वेळेला वर्कआउट करायलाच पाहिजे, काही झालं तरी हा प्लॅन वर्कआउट झालाच पाहिजे असं म्हणत ती मधुभाऊंच्या खोलीत येते. पण त्यावेळेला मधुभाऊ आता इकडून कूस बदलून असतात आणि तिकडे कूस बदलत असतात. इकडे आता प्रिया घाबरते आणि हा म्हातारा सगळ्यांमध्ये मला काही सोडत नाही आहे, काही झालं तरी त्रास देण्याच्या काही गोष्टी याला या सगळ्यांमध्ये करायलाच लागतात असं म्हणत ती आता तो हार त्याच्या एका बॅगमध्ये ठेवून देते. तो बॅगमध्ये हार लावून ती चेन लावते आणि मधुभाऊंना पुन्हा एकदा उठतात. मधुभाऊ ज्या वेळेला उठतात त्यावेळेला प्रिया आता सरपटत सरपटत दाराच्या बाहेर येते आणि काय हा म्हातारा आहे, किती वेळा उठतोय, किती वेळा काय काय करतोय, मला तरी याचं काही कळतच नाहीये असं म्हणत आता इकडे प्रिया चिडत पिडत बाहेर येते. बरं, दुसऱ्या दिवशी सकाळी सायली लवकर उठून सगळ्यांसाठी घावणाचा भेद करते. यावरती आता इकडे सांगायला लागते विमलताई, सायली अजून काय नाश्त्याला? यावरती सायलीताई म्हणते, विमल आज ना नाश्त्याला ना घावण आहे बाबांच्या आवडीचे आणि सगळ्यांनाच घावणं आवडतात, त्यामुळे जरा चेंज म्हणून तांदळाच्या पिठाचं घावण केलेले आहे. तोपर्यंत सगळेजण ब्रेकफास्टसाठी येतात. अर्जुन म्हणतो, काय बायको आज ब्रेकफास्टसाठी काय? यावरती आता सायली सांगायला लागते, आज ब्रेकफास्टसाठी मी सगळ्यांसाठी घावणं बनवले. यावरती आता इकडे प्रताप म्हणतोय, अरे वा घावणं किती सुंदर, बऱ्याच दिवसात हे असं घावण खाल्लेलंच नाहीये. त्यावरती मग आता इकडं सायली सांगायला लागते हो. आणि अर्जुन म्हणतो, खरं सांगू का तर बाप डॅडा माझ्या बायकोनं या घरामध्ये सगळी जबाबदारी सांभाळली आहे ना तेव्हापासून या घरामध्ये एक पदार्थ खूप दिवसांनी रिपीट होतोय, तो म्हणजे प्रत्येक पदार्थ या सगळ्यांमध्ये आता कधी आधी कधी आपण खाल्ला होता हे आपल्याला आठवत सुद्धा नाही. असं म्हणल्यावरती आता इकडं कल्पना म्हणते, अर्जुन म्हणजे तुला काय म्हणायचं आहे असं म्हणत कल्पना अर्जुनवरती आता थोडीशी चिडलेली असते आणि चिडून अर्जुनला ती काही बोलणार इतक्यात प्रिया नाटक करते, कल्पना मामी माझ्या रूममधला हार हरवला आहे, माझ्या रूममध्ये हार नाही आहे असं म्हणल्यावरती मग मात्र कल्पना म्हणते, काय काय बोलतेस तू, हार नाही आहे. यावरती आता सांगायला लागते लगेच प्रिया, हार ना, हा हार आहे तो माझ्या रूममध्ये होता, तुम्ही मला दिला होता तो लग्नामध्ये, त्याची अशी किंमत असेल खूप, पण माझ्यासाठी तो अनमोल आहे, कारण तुम्ही प्रेमानं तो हार मला दिला होता आणि त्याचमुळं या सगळ्यांमध्ये आता हा हार माझ्याकडे सापडतच नाही आहे. कुठं गेला असेल तो हार? यावरती पूर्णाजी म्हणते कशाला चिंता करतेस, हार कुठं जाणार आहे, इथंच डाव्या उजव्या हातानं ठेवला असशील, तू कशाला चिंता करतेस असं म्हणत या सगळ्यांमध्ये आता पूर्णा आजी तिला समजवत असते. यावर प्रिया म्हणते मी सगळीकडं पाहिला पण मला तो हार कुठंच दिसला नाही, काय करतेस पूर्णाजी, कुठं गेला असेल तो हार? यावरती पूर्णाजी म्हणते अगं असं नको करूस, असेल कुठंतरी. यावर प्रिया म्हणते मलाच आठवत नाहीये. त्यावरती कल्पना म्हणते अगं पण एक काम करूया का, बाकीच्या सगळ्या खोल्यांमध्ये तुझा हार कुठून चुकून गेला असेल तर बघूया, कशाला एवढी चिंता करतेस असं म्हणल्यावरती आता इकडं प्रिया सांगते बाकीच्यांच्या रूममध्ये कल्पना म्हणते हो कदाचित कुणाला दाखवायला नेला असशील आणि त्या रूममध्ये हार पडला असेल तर त्यामुळं आपण सगळ्या रूममध्ये कुठं रूममध्ये हार पडलाय का बघूया. आज अर्जुनला कळत नाही की हिचं काय नवीन नाटक आहे, ही काय नवीन नाटक करते आणि त्यावरती आता इकडे कल्पना म्हणते चल माझ्या रूममध्ये बघूया. पूर्ण आजी म्हणते चल माझ्या रूममध्ये बघूया आणि मग तुझ्यासुद्धा रूममध्ये आपण बघूया. असं म्हणल्यावरती प्रिया म्हणते पण तीनच रूममध्ये बघून काय होणार आहे, या घराला आपल्या जितक्या रूम आहेत त्या रूममध्ये बघायला नको का? असं म्हणल्यावरती प्रियाचा डाव आता हळूहळू सगळ्यांच्या लक्षात यायला लागतो आणि त्या विमल तिकडे येते आणि त्या घरामध्ये एखादा रुपया जरी इकडचा तिकडे पडला ना तरीसुद्धा मी या सगळ्यांमध्ये तो रुपया उचलून पूर्ण आजी किंवा कल्पना वहिनी यांच्याकडे देते आणि त्यामुळे तुम्ही माझ्यावरती संशय घेताय का? यावरती कल्पना म्हणते हे बघ विमल, तुझ्यावरती कुणालाही संशय नाही आहे, आम्ही सगळे तुला चांगले ओळखतो, अगं फक्त घरामध्ये कुठं पडलाय का हे आपण बघूया, तुझ्यावरती संशय वगैरे असं काही नाही आहे. असं म्हणल्यावरती आता पि इकडे प्रिया सांगायला लागते की बाकीच्यांच्या रूममध्ये सुद्धा तो हार पडलाय का बघूया. यावरती पूर्ण आजी म्हणते हो गं सोन्या, तू काहीच काळजी करू नकोस, आपण सगळ्यांच्या रूम चेक करूया. प्रियाला खरं तर मधुभाऊंची रूम चेक करायची असते पण कल्पना म्हणते आपण एक काम करूया का, आपण अर्जुनच्या रूममध्ये आधी बघूया. मग मात्र अर्जुन चिडतो आणि तुला काय वाटतं, बरोबर आहे आम्हीच तो हार घेतला असणार आहे, बरोबर आहे, कारण कसं आहे आम्हाला घर चालवणं, आमचा संसार चालवण्यासाठी पैशांची गरज असते ना, आणि आमच्याकडे कुठून आहेत ग पैसे, त्यामुळे तिचा हार आम्ही विकतो, तो विकून जे काही पैसे येतील ना त्या पैशावरती तर आमचं घर चालतं की काय, बरोबर ना. यावरती कल्पना म्हणते हे बघ सगळ्यांच्या रूम करायच्या आहेत, फक्त तुमची नाही आमच्यासुद्धा, मग या सगळ्यांमध्ये आमच्या रूममध्ये सुद्धा चुकून तो हार येऊ शकतो ना, तुला कोण म्हणतं की तो हार घेतलाय, सगळ्यांच्या म्हणजे सगळ्यांच्या असं म्हणत इकडं आता दहा वेळा कल्पना तेच तेच बोलत असते पण अर्जुनला काही पटत नसतं. सायली म्हणते ठीक आहे काहीच प्रॉब्लेम नाही आहे, पण जर का तिचा संशय आहे की हार कुठेतरी पडलाय इकडे तिकडे तर आपण एक काम करूया, तिला दाखवूया कुठे आहे हार, चल.
तू आमचं रूम तपास, हे इकडे निघ. इकडे प्रिया विचार करते हा चांगलाच चान्स आहे, म्हणजे या सगळ्यांमध्ये आता जर का यांच्या रूमच्या झडती घेतली तर कदाचित यांच्याकडे काय पुरावे आहेत काय पुरावे नाही आहेत हे सगळं सगळं आपल्याला समजेल. आणि मग मात्र प्रिया आता भलतीच खुश होते आणि प्रिया आता सांगायला लागते ठीक आहे आपण सगळ्यांमध्ये सगळ्यांची झडती घेऊया. मग त्यानंतर सगळ्यात पहिले अर्जुनच्या रूममध्ये जायचं ठरतं. अर्जुन म्हणतो ठीक आहे आमच्या रूमची झडती घ्यायची आहे पण घ्या. पण त्याच वेळेला अर्जुन पटकन आठवतं की मी यांना बोलून खरं तर झडती घ्या, पण सगळ्यांमध्ये तो इन्व्हेस्टिगेशनचा बोर्ड आहे, त्या बोर्डवरती सगळं लिहिलेलं आहे आणि जर का इन्व्हेस्टिगेशनचा बोर्ड या तन्वीनं पाहिला तर माझं काही खरं नाही आहे. इन्व्हेस्टिगेशनचा बोर्ड कोणत्याही अर्थाने बघायला नको आहे, काय करू काय करू. त्यामुळे झडती घ्यायला यायच्या आधीच पूर्णपणे आता इकडे प्लॅन करत अर्जुन धावत पळत वरती जायला निघतो आणि तो विचार करतो जो काही बोर्ड आहे तो बोर्ड सगळ्यात पहिले मला तिकडून हटवायला पाहिजे, कारण तो बोर्ड जर का तन्वीनं पाहिला तर तिला केसच्या संदर्भातील बरीचशी माहिती आता मिळून जाईल. आणि त्यानंतर त्याच्या डोक्यात पटपट पटपट काय करायचं असं विचार येतात आणि आता सायली सांगत असते चल प्रिया तुला आमच्या रूमचं इन्व्हेस्टिगेशन करायचं आहे ना, आमच्या रूमची तपासणी घ्यायची आहे ना, चल आमच्या रूममध्ये चल असं म्हटल्यावर ती आता तिकडे प्रियाला सांगते हो ना मी ना सायली आणि अर्जुनच्या रूममध्ये राहते, बाकी तुम्ही तुमच्या रूममध्ये बघून घ्या असं म्हणत प्रियाला अर्जुन सायलीचे रूम आणि मधुभाऊंचे रूम, अर्जुन सायलीच्या रूममध्ये काही पुरावे सापडतात का केस संदर्भात, त्याची काही चर्चा चालले का, आणि मधुभाऊंच्या रूममध्ये तिनं हार ठेवलेला असतो तो हार, हे सगळं सगळं पाहायचं असल्यामुळं इकडे आता ती धावत पळत जायला निघते. पण इकडं सायली पाहते की अर्जुन या सगळ्यांमध्ये धावत पळत वरतीच चाललाय, म्हणजेच तो नक्की बोर्ड लपवण्यासाठी चालले आहेत. मग मला प्रियाला डिस्ट्रॅक्ट करायला पाहिजे, प्रियाला या सगळ्यांमध्ये आता मला थोडाफार तरी तिला थांबवायला पाहिजे, जेणेकरून अर्जुन सर वरती येईपर्यंत प्रिया या सगळ्यामध्ये आता थोडा वेळ तरी थांबून राहील असं म्हणत आता सायली प्रियाच्या येण्याची वाट पाहते. प्रिया तिकडे येते आणि मग मात्र सायली प्रियाचा हात धरते आणि प्रिया हे करून तुला काय मिळणार आहे गं, तू या सगळ्यांमध्ये आता काय करण्याचा विचार करतेस, मला जर तुझं वागणंच कळत नाहीये, अगं तुझा हार कुणी घेणार नाहीये, तुझी सवयच आहे डाव्या उजव्या हातानं इकडे तिकडे हार ठेवून द्यायचा आणि त्यानंतर किंवा एखादी वस्तू ठेवून द्यायची आणि त्यानंतर कांगावा करत बसायची. यावरती आता इकडे प्रिया सांगते का गं, का मला वाटतंय की तू मला तुझ्या रूममध्ये जाण्यापासून थांबवतेस काय, असं काय आहे गं तुझ्या रूममध्ये, असं म्हणत प्रिया तिला उलटा जाब विचारायला लागते. यावर सायली म्हणते माझ्या रूममध्ये काही नाहीये की मी तुला थांबवावं, तुला माझी खोली बघायची आहे ना, जा. तोपर्यंत धावत पळत अर्जुन आपल्या रूममध्ये येऊन तो बोर्ड उलटा करतो. अर्जुननं बोर्ड उलटा केल्यावरती मग मात्र या सगळ्यांमध्ये आता अर्जुनचा हा बोर्ड उलटा होईपर्यंत प्रिया येते आणि प्रिया इकडे तिकडे पाहायला लागते आणि सगळीकडे पाहता पाहता मग अर्जुन सांगायला लागतो जा बघ जा जा.
आमच्या सगळ्या खोल्या चेक कर, काही झालं तरी कोणाचंही रूम बघ, कुठंही बघ असं म्हणतो आता तिला जा इकडे तिकडे बघ आणि तसंही तुला काही सांगायची गरजच नाही आहे ना की या कबर्डमध्ये बघ, त्या कबर्डमध्ये बघ. याच्या आधी तू आमच्या रूममध्ये येऊन सगळी तपासणी करून गेलेलीच आहेस, त्यामुळं कुठची गोष्ट कुठे आहे हे आमच्यापेक्षा जास्त तुला चांगलं माहीत असणार आहे गं. आणि त्यामुळं या सगळ्यांमध्ये आता तुला मा-, तुझी माहिती महत्त्वाची आहे, जा तुला जी माहिती काढायची आहे ती माहिती काढून घे असं म्हणत तो प्रियाला इकडून तिकडून जा, माहिती काढ, हे असं कर तसं कर सांगून ठेवत असतो. प्रिया सगळ्या रूममध्ये सगळे आता कबर्ड चेक करते आणि ह्यामध्ये तिला कुठंच काही सापडत नाही. त्यावरती आता इकडे प्रिया विचार करते, हे अर्जुन सायली इतके निवांत कसे आहेत, म्हणजे या सगळ्यांमध्ये त्यांना काही फरकच पडत नाहीये, त्यांना काही फरकच पडत नाही की मी सगळं शोधते, म्हणजे आता या सगळ्यांमध्ये त्यांनी कोणताही पुरावा त्यांच्या खोलीत ठेवलेला नाहीये आहे का? इन्व्हेस्टिगेशनच्या संदर्भातील सगळी माहिती त्यांनी गायब केली का? काय नक्की सत्य तरी काय आहे, यांच्या मनात काय चाललंय? प्रियाला वेगळीच चिंता असते आणि कुणीच म्हणजे अर्जुन सायली पॅनिक होत नाहीये, म्हणजे नक्कीच रूममध्ये काहीच पुरावा नाही ठेवलाय, इथं तपासण्यात काहीही अर्थ नाही. यावरती अर्जुन म्हणतो काय सापडला का काही? यावरती आता इकडं प्रिया म्हणते नाही. अर्जुन म्हणतो बरोबर आहे, म्हणजे तू आता हारापासून हार मानलीसच ना? यावरती प्रिया म्हणते हे फालतूचे विनोद माझ्यापाशी करू नकोस अर्जुन असं म्हणत तो तिकडून रागारागात ती निघून जाते. पर आता प्रिया निघून गेल्यावरती अर्जुन हसत हसत सायलीकडे बघतो आणि बघितली हिची कशी तनतन तनतन करत गेली, हिला या सगळ्यामध्ये आता आपलं काय चाललंय तेच कळत नाहीये असं म्हणत दोघे जण खाली येतात. बरं आता पूर्णा आजीची रूम चेक झालेली असते, कल्पना आजीची झालेली असते, विमलची सुद्धा रूम चेक झालेली असते, कोणती रूम बाकी राहत नाही आणि कोणती रूम बघायची बाकी न राहिल्यावरती सगळेजण खाली येतात. सगळेजण खाली आल्यावरती मग आता या सगळ्यांमध्ये सगळेजण एकमेकांकडे पाहायला लागतात आणि कुठंच काही सापडलं नाही असं बोलायला लागतात. त्याचवरती प्रियासुद्धा खाली येते आणि प्रिया खाली आल्यावरती प्रिया सांगायला लागते कुणाच्याच रूममध्ये काही सापडलेलं नाहीये. त्यावरती अर्जुन म्हणतो झालं तुझं समाधान झालं का? तू या सगळ्यांमध्ये आता सगळ्यांच्या रूममध्ये पाहिलं, सगळ्यांच्या रूमवरती पाहिल्यानंतर सगळ्यांमध्ये काही सापडलं असेल. तर यावरती प्रिया बोलते नाही, कुणाच्याच रूममध्ये काही सापडलं नाही. कल्पना म्हणते अगं तूच तुझ्या हातानं इकडं तिकडं कुठंतरी ठेवला असशील, तुला ना आठवत नसेल ते कुठं ठेवलेत. यावरती ती प्रिया म्हणते नाही कल्पना आई, मी माझ्या रूममध्ये असं कुठे काढलाच नव्हता. दोन ते तीन दिवसांपूर्वी हा हार माझ्याकडे होता आणि दोन ते तीन दिवसानंतर अचानकपणे हा हार गायब झालेला आहे, त्यामुळे आता काय समजायचं? यावरती अर्जुन म्हणतो पण बाकीच्यांच्या रूम तर चेक करून झालेले असतील, तर आता या सगळ्यांमध्ये कुठं काय सापडणार आहे?
यावरती प्रिया सांगायला लागते, सगळ्यांच्या रूम कुठे चेक झाल्या? यावरती अर्जुन म्हणतो, आता कोणती रूम चेक करायची राहिलेली आहे? प्रिया सांगते, आउट हाऊस आउट हाऊससुद्धा चेक करायचं आहे ना. प्रियानं हे वाक्य बोलल्यावरती मग आता इकडे सायलीची सटकते. सायली आता बोलायला लागते, प्रिया काय बोलायचं आहे तुला, म्हणजे तू मधुभाऊंवरती आरोप करतेस का? अगं मधुभाऊ या सगळ्यांमध्ये का पडतील? मधुभाऊंच्या रूमची चौकशी करायला तुला लाज नाही का वाटत? असं म्हणत या सगळ्यांमध्ये आता इकडे सायली इतकी चिडते. ज्या वेळेला सायली चिडते त्यावेळी प्रियाला म्हणते, अगं असं काय करतेस, पूर्ण आजीच्या रूमपर्यंत झडती घेतली तर मधुभाऊ काय आहेत? यावरती पूर्ण आजी म्हणते, मग काय, न्याय सगळ्यांना सारखाच, असं म्हणत पूर्ण आजीसुद्धा आत्ता निर्लज्जपणे मधुभाऊंच्या रूमची चौकशी करण्यासाठी तयार होते. बरं आता हे सगळं चालू असताना मग मात्र पूर्ण आजी म्हणते, मग काय तन्वीचं म्हणणं मला पटलेलं आहे, न्याय सगळ्यांना सारखाच असला पाहिजे, काही झालं तरीसुद्धा या सगळ्यांमध्ये आता आपण मधुभाऊंची खोलीसुद्धा चेक केली पाहिजे. यावरती प्रताप म्हणतोय, हे बघ अर्जुन, मला काय वाटतं माहिती आहे का, म्हणजे ज्याप्रमाणे आपल्या खोलीमध्ये कोणाच्या काही सापडलं नाही ना, मधुभाऊंच्या खोलीत पण काही सापडणार नाही रे, पण आपण फॉर्मॅलिटी सगळ्यांच्या केल्यात ना तर करूया. आता प्रताप थोडासा पॉझिटिव्ह वाटत असतो आणि या सगळ्यांमध्ये आता सायली म्हणते, ठीक आहे तुला बघायची आहे मधुभाऊंची खोली, चल, पण ती खोली बघून हो किती वेळ दुसऱ्यांवरती हे करायचं याचं काही लिमिट आहे की नाही प्रिया, असं म्हणत या सगळ्यांमध्ये आता सायली चांगलीच भडकलेली असते आणि भडकलेली सायली या सगळ्यांमध्ये आता जा तुला जी काही इन्व्हेस्टिगेशन करायची आहे ती इन्व्हेस्टिगेशन कर असं म्हणते. मग प्रियाच्या हातामध्ये आता चांगलंच खोलीत आलेलं असतं आणि त्यावरती सगळेजण मधुभाऊंच्या खोलीत जायला निघतात. अचानकपणे सगळेजण खोलीत आल्यामुळं मधुभाऊ थोडेसे भांबावतात आणि काय झालं, तुम्ही अचानकपणे हे सगळे इकडे आलात, मला काही कळतच नाही आहे असं म्हणत मधुभाऊ थोडेसे गडबडतात. त्यावेळेला मधुभाऊ या सगळ्यांमध्ये सांगायला लागतात, काय झालं साऊबाळा? त्यावरती मग आता सांगायला लागते सायली, काय नाही मधुभाऊ, प्रियाचा हार न सापडत नाहीये, घरातल्या सगळ्या खोल्यांच्यात बघून झालेला आहे म्हणून तुमच्या खोलीत बघायला आलो. मधुभाऊ म्हणतात, ठीक आहे मला काही प्रॉब्लेम नाही आहे, तुम्ही बघा ना, जिथं तुम्हाला बघायचं असेल तिकडे बघा, पण तसंही प्रिया माझ्या खोलीत कुठे येते की तिला या सगळ्यांमध्ये तिचा हार इकडं यायला. यावरती सायली म्हणते, मधुभाऊ ती नसती येते ना तरी तिचा हार इकडे आलाय असं तिला नको वाटायला, तिला बघू दे, करू दे तिच्या मनाचं समाधान, असं म्हणल्यावरती मधुभाऊ म्हणतात, हो बघा माझ्या रूममध्ये कुठं काय भेटतंय का बघा. मधुभाऊंनी आता इकडे सगळ्या रूमची धडपडती घ्यायला परवानगी दिल्यानंतर प्रिया सगळीकडे आता पाहायला लागते. मधुभाऊंचा प्रत्येक कानाकोपरा ती आता सगळीकडे चेक करायला लागते. अर्जुन अजूनपर्यंत तरी कुठं काही भेटलेलं नसतं आणि सगळ्यांना माहीत असतं की इथं काही भेटणार नाही आहे. प्रियानं या सगळ्यामध्ये आता कुठंतरी हार डाव्या उजव्या हातानं ठेवलाय आणि या सगळ्यामध्ये ती विसरून गेलेली आहे हे सगळ्यांना माहीत असतं. पण आता तिच्या मनाचं समाधान म्हणून पूर्ण आजीनं तिचा बालहट्ट पूर्ण करण्यासाठी तू कर बाय कर, तुला जे काय करायचं असेल ते कर असं म्हणत तिला या सगळ्यांमध्ये चेकिंगसाठी दिलेलं असतं.
मग त्यानंतर मधुभाऊ या सगळ्यांमध्ये बाजूला उभे राहतात आणि प्रिया चेकिंग करायला सुरुवात करते. एक एक करत आधी ती इकडे तिकडे चेक करते जेणेकरून कोणाला संशय यायला नको. पण त्यानंतर बरोबर ती आता त्याच ठिकाणी येते, त्या ठिकाणी तिला आता संशय असतो आणि त्या ठिकाणी ती येते. आल्यावर ती इकडे तिकडे पाहायला लागते आणि त्यानंतर मधुभाऊंची बॅग काढते आणि काय हा मधुभाऊंच्या बॅगमधला हार असं म्हणत प्रिया सगळ्यांना दाखवते. आता या सगळ्यांमध्ये प्रियांचं भांडं उघडं पाडण्यासाठी अर्जुन सायलीकडे नेमकी कोणती युक्ती आहे हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार. म्हणून पुढील भाग बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये नक्की सांगा की अर्जुन व सायली या दोघांची जोडी तुम्हाला कशी वाटते.